नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी आणि बारावीचे निकाल यावर्षी लवकर लागणार आहेत. कधी लागणार, कसे लागणार, कसे बघायचे, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करूयात मित्रांनो. बघा, यावर्षी इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेच्या अनुषंगाने काही महत्वाची वैशिष्ट्य जर बघायला गेली तर पहिली गोष्ट म्हणजे दहावीची आणि बारावीची परीक्षा यावर्षी लवकर झाली. इयत्ता दहावीची परीक्षा दरवर्षी मार्चच्या पहिल्या आठवड्यात होते, यावर्षी 21 फेब्रुवारीपासून सुरू झाली. बारावीची परीक्षा दरवर्षी फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात होते, यावर्षी 11 फेब्रुवारीपासून सुरू झाली. म्हणजे इयत्ता दहावी आणि बारावी दोन्ही इयत्तांच्या परीक्षा यावर्षी लवकर सुरू झाल्या. लवकर सुरू झाल्या. त्याचबरोबर दुसरी एक महत्वाची गोष्ट, दरवर्षी पेपर झाले की शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी असतात काही, त्यांना ते जे आहे ते आंदोलन करतात किंवा संपावरती जातात की बाबा आम्ही आता पेपर तपासणार नाही, पेपर तपासणीवरती बहिष्कार टाकले जातात. तर अशा प्रकारचा बहिष्कार सुद्धा यावर्षी कोणी टाकला नव्हता. त्यामुळे इयत्ता दहावी बारावीची परीक्षा जे आहे त्याचे पेपर जे आहे ते एकदम सुरळीत तपासणी चालू आहे, तपासणीचं काम चालू आहे, तर ते पूर्ण व्हायला आलेलं आहे. आणि त्यामुळे दहावी आणि बारावीची परीक्षा जी आहे त्याचे निकाल जे आहे यावर्षी लवकर लागतील. लवकर म्हणजे एक्झॅक्ट तारीख सांगितली नाही, परंतु 15 मे पर्यंत म्हणजे 15 मेच्या आत इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे निकाल लागतील, म्हणजे पुढच्याच महिन्यात लागणार आहे. दरवर्षी बघायला गेलं की दहावीचा जो निकाल आहे तो जूनच्या पहिल्या आठवड्यात आणि बारावीचा जो निकाल आहे तो इयत्ता बारावीचा निकाल जो आहे तो मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागतो. परंतु यावर्षी हे दोन्ही निकाल जे आहेत ते लवकर लागतील. निकाल लवकर लागल्यामुळं इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे निकाल लवकर लागल्यामुळं किंवा दहावीचा निकाल लवकर लागल्यामुळे इयत्ता अकरावीची ऍडमिशन प्रोसेस सुद्धा लवकर सुरू होणार आहे. तर निकाल लवकर लागणार, मग आपण काय करायचं, आपण दोन गोष्टी करायच्या. सगळ्यात पहिली गोष्ट करायची की बाबा मला दहावी नंतर काय करायचंय हे आताच ठरवा. निकाल लागल्यावर 70% पडले, 80%, 90% पडले, याचं त्याचं ऐकून गेला, सायन्सला गेला, कॉमर्सला गेला, आर्ट्सला गेला, इंजिनिअरिंगला, असं नका. तुम्हाला काय बनायचंय ते ठरवा आणि आताच नक्की करा किंवा मला हे बनायचंय. काय बनायचंय ते ठरलं की ते बनण्यासाठी बाबा कुठल्या साईडला ऍडमिशन घ्यायला लागतं, काय काय करावं लागतं, त्या साईडची पुस्तकं वगैरे जरा तपासा, या सगळ्या गोष्टी बघा. आणि त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट, इतर जे काही महत्वाचे दाखले आहेत ते सगळे दाखले आत्ताच काढून घ्या, म्हणजे नंतर डोक्याला ताप नको. ऐन पेपरच्या टायमाला आपले दाखले असतात बाजूला, त्याच्यामुळे हे सगळे जे दाखले लागतात तुम्हाला ऍडमिशन प्रोसेससाठी जी कागदपत्र लागतात ती कागदपत्र आत्ता सगळे आणून घ्या. कारण कसं, निकाल लागला की दुसऱ्या दिवशीपासून फॉर्म भेटणं चालू होतं, शाळांच्या कॉलेजेसचे फॉर्म जे आहेत प्रॉस्पेक्ट ते मिळणं चालू होतं आणि ऍडमिशनची प्रक्रिया चालू राहते. त्यासाठी खूप सारी कागदपत्र लागतात. तर ती नेमकी कुठली कागदपत्र लागतात तर ती सगळी कागदपत्रांची लिस्ट बनवा. तुमच्याकडे आहे का, असेल तर ठीक आहे, नसेल तर ती कागदपत्र जी आहे ती तुम्ही बनवून घ्या, म्हणजे तुम्हाला ऍडमिशन प्रोसेसमध्ये जास्त घाईगडबड करावी लागणार नाही. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेत इथंच थांबूयात. थांबण्याच्या अगोदर जाता जाता एक रिक्वेस्ट करतो, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.